शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे, खिल्लार जोडीचा व्यवहार झालेला आहे. अखिल दादा, जमील दादा यांची जोडीचा व्यवहार झालेला आहे. मित्रांनो, व्यवहार कसा केला काय आपण पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
ते आपण दिले, आपल्या गावाचे माणसं होते ते, त्यांना दिले 75,000.
75,000ला व्यवहार केलाय आपण. यांना गॅरंटी वगैरे काय दिली मग?
सगळ्या कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
दाताला कसे होते?
फुले झाले होते.
दातालाही पूर्ण आले. घेणार आपण दादा?
हो.
नाव काय आपल्याला?
सुधीर मनसाराम पाटील.
कुठले आपण राहणार?
कुंडाने.
कुंडाण्याचे. तर 75,000ला व्यवहार केला आहे आपण. किती रुपये बेने आहे ना?
आता 20,000 रुपये.
20,000. बाकी मग?
बाकी
हाकलून पैसे.
घरचे माणसं आहेत, पैसे नाही बी दिले तरी बैल जातील तिथं, पैशाचा काय विषय नाही.
बरोबर. असं आहे का? व्यवहार चांगला केलाय 75,000ला. असं आहे का?
मोठा भाऊ आहे तर पैसे आमचे.
नाव काय दादा आपल्याला?
नरेंद्र बाबूलाल पाटील.
नरेंद्र बाबूलाल पाटील. राहणार कुठले आपण?
या काका, नाव सांगा ना तुम्हाला.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
हे मेन मालक आहे बैलांचे.
असं आहे का?
या हो काका आता.
दादा, नंबर काय आपला?
या मेन मालक आहे.
काय नाव आहे?
बैलेच ना.
कुठले आपण राहणार?
कुंडाने.
कुंडाण्याचे. बाबा, आपलं नाव आहे?
संतोष पाटील.
कुठले आपण नाव? कुंडाण्याचे. आपण 4-5 जण शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. 75,000ला व्यवहार केला आहे.
दुसऱ्याला 80ला पण दिले नसते ते, पण आपल्या घरची मंडळी आहे, मित्र परिवार, त्याच्यामुळे 75
घरचे मंडळी. देऊन टाकले आपण. बरोबर.
चार लोकांनी सांगितलं. बैल पकड, बैल पकड सर, आता बघ.
मित्रांनो, 75,000ला व्यवहार केला आहे. पूर्ण गॅरंटीचे बैल होते मित्रांनो. जरा ते ओळखी होते ते म्हणून बैल जरी व्यवहार चांगला केले त्यांनी. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पटेल, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 17 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. हा बाजार मित्रांनो जिल्ह्याचा बाजार आहे आणि या ठिकाणी बरेच शेतकरी लांब लांबवरून या ठिकाणी बैलजोड्या खरेदीसाठी, विक्रीसाठी येत असतात. तर आजच्या बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
नमस्कार विकिदा.
नमस्कार नमस्कार दादा. तर या ठिकाणी खिल्लार जोडे आलेले आहेत मित्रांनो. अखिल दादा आणि जमील दादा यांची दावण असते. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. जापी गावाचे प्रख्यात व्यापारी आहेत. तर कोणाला या ठिकाणी मित्रांनो जर बैलजोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर त्यांच्याकडे खिल्लार किंवा माडवी जोड्या पण असतात. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर या ठिकाणी आलेले शेतकरी होते आणि ही जोडी फक्त 41,000ला जमील दादा यांच्याकडून घेतलेली. जोडी पण चांगली होती मित्रांनो. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चांगला केलेला आहे. फक्त 41,000ला ऑफ सीझन आहे मित्रांनो, मंदीवर बाजार आहे म्हणून 41,000ला व्यवहार केलेला आहे. पाहू शकता या ठिकाणी. आपले होते का? फक्त 41,000ला व्यवहार करून दिला आहे आपल्याला.
दुसऱ्यांना 45.
बरोबर. राम राम दादा, राम राम. तर काय दाताला कसे होते दोघी?
पुरे झाले.
दाताला नवे होते, फक्त 41,000ला शेतकरीला दिलेले आहेत. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर होते मित्रांनो. दादा, आपलं नाव काय?
तेजस विलास नाईक, वेळगाव.
कुठले आपण राहणार? वेडेगावचे आहेत. फक्त 41,000ला व्यवहार केला आहे. तर आपण यांनी आपल्याला काय गॅरंटी दिली मग?
वखर गाडी.
वक्कर गाडीची गॅरंटी दिली. दाताला नवे होते. किती रुपये बने दिले यांनी मग आता?
नाही देतील ना ते आता.
देतील ते आता. आपण यांना कामाची गॅरंटी पूर्ण दिली आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
कामाची गॅरंटी दिली. हो,
बरोबर मित्रांनो, पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
त्यांचं नाव आहे त्याच्यामुळे दिली आपण त्यांना हो.
असं आहे का?
नाही दुसऱ्याला 45ला नाही होते.
41 म्हणजे मंदीमध्ये 41 स्वस्त भेटली त्यांना एकदम.
हा, ते फिरायला मग तेवढा काय काय किमतीचे बैल होते ते.
बरोबर. जोडी पण चांगली होती मित्रांनो. मग जोडी पण चांगली होती मित्रांनो. 41 मध्ये एकदम स्वस्त जोडी भेटलेली त्यांना, एकदम स्वस्त आहे.
स्वस्त आहे लाट. एकदम स्वस्त.
कामाची गॅरंटी असेल जोडी मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली जोड पण चांगली होती. एक नंबर जोडी.
तर काय झालं त्यांना नाव?
शेतकरी मित्रांनो, धुळेचे प्रख्यात व्यापारी किरणदादा चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांच्याकडे मित्रांनो 3 जोडे आलेले आहेत का आपण?
सात बैल आहेत
7 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी किरणदादा आपल्या आजची?
आपल्या घाटावरची.
घाटावरची खरेदी. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात किरणदादा?
झोपून पैसे
झोपून पैसे आणि ओळखीने आले तर उधार पण भेटो.
उधार पण.
बरोबर. तर काय किंमत आहे जोडीची?
त्याचे सांगायला 95,000 रुपये.
सांगायला 95,000 रुपये.
हो, 75 देऊन टाकायचे.
आणि द्या घ्यायला मग फक्त 75 पर्यंत. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून 1000 2000 कमी होणार आहे मित्रांनो.
आता तो अजून कमी जास्त
दाताला कसे किरण दादा आहे?
करता ते.
दाताला एक करतात एकदम.
हो, गरीब आहे एकदम.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी, कामाची गॅरंटी असणार आहे संपूर्ण एकदम. बरोबर मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये यांची प्रॉपर दावा नसते. बाजार मंगळवारचा सो मध्ये पण आले तरी तुम्हाला त्या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. ओळखीनुसार आले तर मित्रांनो उधार पण भेटेल. ही जोडीचे 1,10,000 सांगायला आणि द्या घ्यायला मग 95 पर्यंत द्यायला.
त्यांचे 1.10 आहे सांगायला. हो, 95 देऊन टाकायचे.
दाताला कसे ते?
6 दात करता ते.
6 दात करदात. काय गॅरंटी आहे यांच्यावाली?
गाड्या वक्कर सर्व गॅरंटी आहे ना.
संपूर्ण गॅरंटी.
हो, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
बाई माणसाची गाड्या वक्करची पूर्ण गॅरंटी. मित्रांनो, खिल्लार आहे, मोठ्या मापाचे सुंदर आहेत, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पण आपले का?
हो, आपले 6-6 दिले
कसे दाताला हे?
त्याचे 6-6 दिले.
6-6 दात आहेत. काय ऑफर आहे मग यांच्यावाली?
हो, 75 सांगायचे, 65ला देऊन टाकायचे.
हो, 75 सांगायला, 65ला द्यायचे.
65ला द्यायचे.
तो दाताला 6-6 दात, गॅरंटी फुल गॅरंटी.
हो, 6-6 दिले. गाड्या वगैरे सर्व गॅरंटी. हो
गाड्या वक्करची, बाई माणसाची, कामाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो हो, आपला आहे ना.
आपण आपलं काय याची द्यायला?
ते सांगायला 27,000 रुपये, 22,000 सांगायला त्याला.
हो,
चांगला एकदम घोडा आहे.
सांगायला 27, हा 22 पर्यंत द्यायचं आहे.
बाय
27,000 सांगायचे मित्रांनो, 22 पर्यंत द्यायचं आहे.
22 पर्यंत यायचं आहे.
दाताला कसं आहे?
करता ते.
दाताला करदात आहेत.
हो, गाड्या वक्करची गॅरंटी.
काय गॅरंटी याची वाली? फुल गॅरंटी एकदम.
हो, गरीब आहे एकदम.
बरोबर मित्रांनो, त्यांनी आज 7 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत, म्हणजे 3 जोड्या आणि एक सिंगल आणलेला आहे. घाटावरची खरेदी शेतकऱ्यांची खरेदी मित्रांनो, कारण ते पण एक एक जोड्या चॉईस करून आणतात शेतकऱ्यांकडून. तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न.
सुट्टीचा माल आहे.
बरोबर, एक नंबर जोड्या मित्रांनो. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव किरण आहे चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. 7 बैल त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटेल. तर मित्रांनो, एक नंबर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी शेतीची खरेदी मित्रांनो. आज तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जोड्या पण मस्त आहेत. नमस्कार सर, किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार नमस्कार.
तीन आणलेले आहेत.
आज तीन, आज धुडिया.
कुठली खरेदी आपली आजची? हां, तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात बाजारामध्ये?
उधार. रोख.
उधार किंवा रोख पण होतात.
हो हो, हां, उधार देतो, गॅरंटी.
ओळखीचे आले तर आपण उधार पण देतो, कारण आपल्या जोडे हे गॅरंटीचे असतात. बरोबर. जोडी कोणती याच्यामध्ये मग आता?
ही जुडी आहे.
ही जोडी आहे.
हां, ही जुडीची किंमत आहे 50,000.
तर काय जोडीची किंमत म्हणजे? 50,000 रुपये आहेत.
हो हो,
व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी होतील. दाताला कसे दुघे?
चालू करदात आहे.
दाताला हे चालू करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे बांधांची?
वखर गाड्या
वखर गाडं कामाची पूर्ण गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण. हां,
बरोबर. आणि सिंगलची काय किंमत लावली मग?
सिंगलची 36,000.
सांगायला 36 आणि द्यायला 35 पर्यंत होईल.
36, 32.
अजून आले चॅनलच्या माध्यमातून अजून कमी करणार आहेत आपण.
ए हो हो, सिंगल चालू दिलेला आहे.
दाताला कसे हा सिंगल?
करदात करदात करदात.
चालू जोगलेला आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे तिघांची पूर्ण आहेत, करतात आहेत. पाहू शकता या ठिकाणी तीन आणलेले त्यांनी, एक जोडी आणि एक सिंगल आहे. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या पण चांगल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे हाता पायामध्ये तुम्हाला पूर्ण दाखवतो. पण व्हिडिओ पूर्ण पाहत जा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा द्या. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर संभाजी पाटील, 878 20 176.
Mobile number. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.